नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पिक विमा वितरणाची तारीख जाहीर, नवीन जीआर आला, तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील फळ पीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत मृग बहार फळपीक पिक विमा योजना दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. यावर्षी योजनेत अनेक नवीन नियम बदलही करण्यात आले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक पारदर्शक आणि विश्वसनीय सेवा मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता यंदाच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या योजनेतील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे फार्मर I डीची अनिवार्यता. पूर्वीच्या काळात काही बनावट लाभार्थी या योजनेचा फायदा घेत असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला आहे की केवळ वैध फार्मर I D असणाऱ्या शेतकऱ्यांनाच या योजनेत सहभागी होता येईल. अर्ज भरताना आधार कार्डाची पडताळणी केल्यानंतर हा I D आपोआप तयार होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता या नवीन व्यवस्थेमुळे योजनेत पारदर्शकता वाढेल आणि खरे शेतकरी अधिक सुरक्षित पद्धतीने या योजनेचा लाभ घेऊ शकतील. बनावट अर्जांवर नियंत्रण मिळवण्याचा हा प्रभावी उपाय ठरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेमध्ये कोणकोणत्या फळपिकांचा समावेश करण्यात आलेला आहे, त्यामध्ये द्राक्ष, पेरू, लिंबू, संत्री, मोसंबी, सीताफळ आणि डाळिंब. प्रत्येक फळपिकासाठी वेगळे विमा धोरण आणि हप्ता ठरवण्यात आला आहे. तर हवामानाच्या विविध आव्हानांसाठी जसे की अतिवृष्टी, अनावृष्टी, आर्द्रता, पावसाचा अभाव यांसाठी स्वतंत्र संरक्षण दिलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्याकडे किमान वीस गुंठे फळबाग असणे आवश्यक आहे. एकूण फळपिकांचे क्षेत्रफळ हे जास्तीत जास्त चार हेक्टरपर्यंत असू शकतं. यामुळे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, आता फळबाग उत्पादनक्षम असणे हा महत्त्वाचा निकष आहे. प्रत्येक फळपिकासाठी वेगवेगळी वयोमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. उदाहरणार्थ काही फळांसाठी तीन वर्षे तर काही फळांसाठी पाच वर्षांची किमान वयोमर्यादा आहे. मित्रांनो, आता तुम्हाला हा जो काही अर्ज भरायचा आहे यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहे तेही जाणून घेऊया. यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे आधार कार्ड, बँक पासबुक, जे तुमचं आधारशी लिंक केलेलं पासबुक आहे ते बँक पासबुक, त्यानंतर जमिनीचा सातबारा उतारा, आठ अ उतारा. तर मित्रांनो, यामध्ये विशेष कागदपत्रे देखील लागणार आहे. त्यामध्ये फळबागेचा भौगोलिक स्थान टॅग केलेला फोटो, स्वयंघोषणापत्र, उत्पादनक्षम वयाचा पुरावा. तर शेतकरी मित्रांनो, आता यंदाच्या योजनेत ई पीक पाहणीला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या फळबागेची ई पीक पाहणी केलेली आहे त्यांच्या अर्जाला प्राधान्य दिलं जाईल.
जरी अर्ज भरताना ई पीक पाहणी केलेली नसली तरी योजनेच्या ठरावानुसार ती पूर्ण करणे आवश्यक आहे. तर ई पीक पाहणीसाठी साधारणपणे जून ते सप्टेंबर या महिन्यात मुदत दिली जाते. यंत्रणेमुळे फळबागांची नोंद अधिक अचूक आणि पारदर्शक होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता विविध फळपिकांसाठी अर्जाच्या अंतिम मुदती वेगवेगळ्या आहेत. यामध्ये लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्रा यासाठी चौदा जून अशी अंतिम मुदत दिलेली आहे. त्यानंतर मोसंबी आणि चिक्कूसाठी तीस जून. तर मित्रांनो, जुलैमधील मुदती आहे डाळिंबमध्ये चौदा जुलै तर सीताफळसाठी एकतीस जुलै अशी अंतिम मुदत आहे. तर शेतकऱ्यांनी आपल्या फळपिकानुसार निश्चित केलेल्या अंतिम मुदतीच्या आधी अर्ज पूर्ण करणे आवश्यक आहे. उशीर केल्यास अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया देखील आहे. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये तुम्हाला अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि P M F B Y पोर्टलद्वारे ती करावी लागते. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक सुविधा मिळेल. तर फार्मर I D व्यवस्थेमुळे प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होईल.